मोदी साहेब शौचालय शौचालय करतात, त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही सांगा, प्रभू रामचंद्राला स्मरून सांगा, ईव्हीएममध्ये घोटाळा आहे की नाही मोदी साहेब? आपण निवडणुकीच्या निर्णयानंतर मित्र बंधू सगळे पत्रकार मला फोन करत होते, मी बोलत नव्हतो. आज मी ठामपणे काही गोष्टी मांडतो तुमच्या पुढं. त्याचं कारण असं आहे की मोदी साहेब असं म्हणावं लागतं ज्यांना आपल्याला, तर मोदी साहेबांना मी प्रश्न विचारतो. एक 2-4 वर्षापूर्वीची त्यांची एक क्लिप आहे सगळ्या चॅनलवर की जगभरामध्ये बॅलेट पेपरवरती निवडणुका होतात आणि आपल्या इथंही बॅलेट पेपरवरती निवडणुका होतील असं आश्वासन मोदी साहेबांनी दिलं होतं. पण EVMमध्ये मतदान घेण्याचं खास कारण काय आहे हे आजवर आम्हाला कळलं नाही. अमेरिकेसारख्या प्रगत देशामध्ये त्या ठिकाणी जर लाईन लावून लोक रांगेत जाऊन बॅलेट पेपरवरती निवडणुका घेत असतील तर आमच्या भारतामध्ये अजूनही खेड्यांचा विकास झालेला नाही आहे, शिक्षणाची पाहिजे तेवढी उंची गाठलेली नाही आहे. आम्ही शौचालयाबद्दल बोलतोय, मोदी साहेब शौचालय शौचालय करतात, त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही सांगा, आज आचारसंहिता नसल्यामुळे मी उघड बोलतो, प्रभू रामचंद्राला स्मरून सांगा, ईव्हीएममध्ये घोटाळा आहे की नाही मोदी साहेब? शरद पवार साहेब सुद्धा म्हणतात, आज त्यांचं वय पाहता त्यांचा जरी दारुण पराभव झाला असला तरी एवढा दारुण व्हावा असं मला बारामतीतला विरोधक म्हणून सुद्धा वाटत नाही. कारण त्यांचं इतकं कार्य असल्यानंतर मी म्हणतो ठीक आहे ना, ओव्हरऑल आमच्यासारख्या लोकांना विरोधकांना 100 जागा तरी मिळायला पाहिजे होत्या, 100, बरोबर. आज जर अशा पद्धतीने EVMमध्ये जर घोटाळा असेल असं शरद पवार साहेब म्हणत असतील तर उद्याच्या भविष्यासाठी या महाराष्ट्रामध्ये बौद्धिक पातळीवरचा जर विरोधक कोण असेल तर तो डॉक्टर अभिजित बिचुकले आहे.